नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि आज आपल्यासोबत Shubham Pawar आहे, Rank 3. तर स्वागत आहे शुभम MPSC exam Mantra. Shubham यांना 2022मध्ये पण एक पोस्ट आहे, त्यांना त्यावेळेस क्लास 2 मिळाली होती आणि होपफुली आता त्यांना यावेळेस क्लास 1 आणि राज्यसेवेतली सगळ्यात टॉपची पोस्ट जी असते Deputy Collector मिळेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. तर तुम्हाला त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
तर शुभम वेळात वेळ काढून आपल्याकडे आले आणि मागच्या बऱ्याचशा म्हणजे आपले जे सेशन झाले चर्चा, त्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी जे काही प्रश्न मला पाठवले होते त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया. बघा, इथे काय आहे की हे असं पॉडकास्ट, इंटरव्ह्यू असा काही प्रकार नाही आहे की विद्यार्थ्यांना यातून काहीतरी मिळावं, यातून काहीतरी गेन व्हावा यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो. त्यामुळे त्या फॉर्मॅलिटीजमध्ये जास्त पडू नका, या बाकीच्या गोष्टी यातून काय तुम्हाला घेता येईल हे घेण्याचा प्रयत्न करा. तर शुभम, थोडंसं एक तुमच्याबद्दल बेसिक माहिती द्या की तुम्ही कुठून आहात आणि कधीपासून तयारी केली, ग्रॅज्युएशन कुठे केलं किंवा स्कूलिंग वगैरे काय?
माझं गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे, खंडाळा तालुका पडतो, एक पुण्याजवळच आहे.
हो, ओके.
मी माझं बॅकग्राऊंड आहे BTech engineering केलं आहे मी IT information टेक्नॉलॉजीमधून आणि 2020पासून मी तयारी करतो आहे प्रॉपरली, लॉकडाऊननंतरच ॲक्च्युली.
अरे
जवळजवळ 3 वर्ष यामध्ये येतात तयारीची. आणि जो राज्यसेवेचा माझा प्रवास जर म्हणलं तर 2021 साली पहिली प्रिलिम्स दिली होती, त्यावेळेस मेनपर्यंत गेलो होतो. 2022मध्ये एक क्लास 2 पोस्ट आहे आणि त्याच्यानंतर 2023मध्ये रँक 3पर्यंत सिलेक्शन झालं आहे.
खूप छान. आणि दुसरं स्कूलिंग कुठं झालं तुमचं, म्हणजे शाळा वगैरे कुठे?
माझ्या वडिलांचा जॉब होता आधी महाबळेश्वरला, त्यामध्ये प्राथमिक शिक्षण झालं.
Okay
त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी सातारमध्ये होतो, महाराजा सयाजीराव विद्यालय, जे की नामांकित आहे.
okay okay, good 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 good, छान. आणि मग हे स्पर्धा परीक्षा करायचं कसं ठरलं तुमचं?
ॲक्च्युली याला माझे नातेवाईक, जेव्हा माझा मावस भाऊ आहे, जनरली एक आपण म्हणतो की त्याच्या पावलावर पाऊल देऊन हां, पावलावर पाऊल देऊन मी इथपर्यंत आलो, सुशांत भैया.
ओके, रोल मॉडेल.
आणि ज्याच्यामध्ये ते सुद्धा तयारीच करतात MPSCची.
ते काय करतात सुशांत भाऊ? ओके
तर त्यांनी म्हणजे MPSCपर्यंत यावं असं त्यांनी सुचवलं. आणि यामधला प्रवास जो आहे तो काही जे वळणं असतात की त्याच्यावर आपल्याला काही डिसिजन घ्यावे लागतात, त्याला घ्यायला त्यांनी मदत केली मला.
ओके,
त्यामुळे
अच्छा अच्छा. आणि मग आता स्पर्धा परीक्षा तयारी करायची तुम्ही ठरवलं तेव्हा, तर मग असं कुठला एखादा क्लास जॉईन केला का सेल्फ प्रिपरेशन स्टार्ट केलं?
क्लास जॉईन करायचं माझं सुरुवातीला मत होतं, पण लॉकडाऊनमुळे त्यावेळेस ऑफलाईन क्लास अवेलेबल होऊ शकले नाही. त्यामुळे ठरवलं होतं मी की जनरली जोपर्यंत क्लास चालू होता तोपर्यंत स्टडी करूया. पण एक PSIची मेनसाठी मला क्वालिफाय झालो, त्यानंतर त्यामुळे एक संधी मिळाली नाही क्लास करायची. आणि तिथून मग एक जनरल आयडिया आली अभ्यास कसा करावा, त्यामुळे नंतर काय एक कॉम्प्रिहेन्सिव्ह क्लास जो आहे तो लावायची गरज पडली नाही. स्पेसिफिक एखादा सब्जेक्ट मला जर अवघड वाटला तर मी त्यासाठी लावलेत क्लास.
आता आपण थोडं प्रिलिम्सकडे होऊया. म्हणजे प्रिलिमची तयारी करताना तसं खरं तर मला वाटतं तुमचं 21लाच प्रिलिम झालं ना?
हो.
हां, मग पहिल्याच अटेम्पमध्ये प्रिलिम्स क्लिअर झाली, खूप चांगली गोष्ट आहे. खूप विद्यार्थ्यांना पहिल्या अटेम्पमध्ये काय म्हणजे अजून बऱ्याच अटेम्पमध्ये प्रिलिम्स निघाली नाही, तर तुम्हाला प्रिलिम्सबद्दल काय मत आहे तुमचं, की काय गोष्टी तुमच्यासाठी वर्क झाल्या?
ॲक्च्युली जो मी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमध्ये आहे आणि 2021 माझं सुदैवानं असं झालं की 2021ची जी फायनल प्रिलिम्स होती की त्यात CSATचे मार्क्स <laughs> ते मॅटर झाले आणि अभ्यास कमी अभ्यास, त्यावेळेस PSIच्या मुख्य परीक्षेचा अभ्यास करत होतो मी आणि दोन्ही पॅरलली करत होतो, जे की एक थोडं थकवणार होतं.
ओके.
त्याच्यानंतर पण GSमध्ये कमी मार्क आले तरी कवर झाले CSATमध्ये आणि त्यामुळे ते जुळून आलं.
सर.
त्याच्यानंतर मग पाथ भेटला ऑलरेडी.
Okay okay. आणि मग तो कॉन्फिडन्स पण होता की पहिली प्रिलिम्स निघाली तर 22ला तेच. तरी एक साधारण आता बरेच लोकांना प्रेशर आहे की बाबा 1 डिसेंबरला शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे, तर त्यांनी प्रिलिम्सची तयारी करत असताना काय गोष्टीची काळजी घेतली पाहिजे किंवा कशी तयारी केली पाहिजे?
असा अंदाज आहे की 3 ते 4 महिन्याचा टाईम मेनसाठी मिळू शकतो.
बरं.
तर एक जनरली माझं स्वतःबद्दल असं झालं होतं की पहिल्या प्रयत्नात बेस्ट कधी आला नव्हता. मला दोन प्रयत्न लागले आणि तिसऱ्या प्रयत्नात एक समाधानकारक मला जसे जितके पाहिजे होते ते मार्क मिळाले. तर एकाच अटेम्प्टमध्ये आपल्याला या ज्या ट्रायल अँड एरर आहेत या जर कॉन्कर करायच्या असतील तर मला असं वाटतं की टेस्ट सिरीज हा चांगला ऑप्शन आहे. टेस्ट सिरीज आणि जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्विंग त्यामध्ये गेलं पाहिजे.
बरोबर.
प्रिलिम्स जेव्हा आपण करतोय त्यावेळी मेन्सचा सिलेबस आपल्याला कवर होतं हे सुनिश्चित केलं पाहिजे, त्यामुळं तिथला आपण टाईम वाचवू शकतो. आणि जे प्रीला जे मेनला टॉपिक आहेत आणि प्रीला नाही, जसे की HR HRD असतील, पॉलिटी 2 असतील, येस, मराठी इंग्लिशसारखे असतात, ते त्याचा टाईम वाचवून आपण त्याचा टाईम आपण नंतर देऊ शकतो प्रिलिम्स नंतर, आणि हे विषय तिथं ठेवू शकतो.
करेक्ट. म्हणजे थोडक्यामध्ये प्रिलिमचा अभ्यास करत असताना जे मेन्सला ओव्हरलॅपिंग आहे ते प्रिलिम्स वेळेसच चांगले करायचे, जेणेकरून प्रिलिम्स नंतर जो नॉन प्रिलिम्स ओव्हरलॅपिंग पार्ट आहे तो आपल्याला जास्त फोकस करता येईल.
येस सर. हो
हे पण चांगले आयडिया आहे. आता दुसरे जे काही मला प्रश्न पाठवले होते विद्यार्थ्यांनी की नोट्स मेकिंगबद्दल तुम्ही कधी बनवल्या का बनवले का नाही आणि कशा बनवायला पाहिजे?
सर, नोट्स मेकिंगबद्दल एक जर्नी आहे माझी की सुरुवातीला मला असं वाटत होतं की मला नोट्सची गरज नाही आहे, त्यामुळं पुस्तकातच मी काय हायलाईट करत होतो.
ओके.
प्रसाद चौगुले सरांचं मी एक ऐकलं होतं की त्यांनी पुस्तकामध्येच काय केलं होतं. मला असं वाटतं की पुस्तकामधून आपला रिझल्ट येतात तर तेच आपण कंटिन्यू ठेवूया. पण एक मला असं वाटलं की स्टॅग्नन्सी येते, पुस्तकातलं आपण करतोय ना तर स्टॅग्नन्सी येते आपल्याला, आपल्याला नोट्स बनवून बघूया एकदा. मी इकॉनॉमिक्सच्या नोट्स बनवायला चालू केल्या आणि त्यातून मला खूप चांगले रिझल्ट आले. त्याच्यानंतर मी नोट्स प्रत्येक विषयाचं ज्याचं मी बनवू शकतो, मला टाईम सापडला तर प्रत्येक विषयाचे नोट्स बनवले असते.
नाही, कधी बनवले नेमके प्रिलिम्स मग?
येस, हा तुमचा दुसरा प्रश्न.
ओके.
तर जे पहिल्यांदा आपण रिडिंग करतो ना त्यावेळी फक्त अंडरस्टँडिंग पुरतं, त्याच्यानंतर क्वेश्चन सॉल्विंग जेव्हा दोनदा होतं आपलं, त्याच्यानंतर नोट्स बनवायला घेतलं पाहिजे असं मत.
ओके. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की मी पण या सांगितले होते की पहिल्या रिडिंगमध्ये नोट्स नको, कारण आपल्याला सगळंच इम्पॉर्टंट वाटतं, आपण रिराईट करतो. त्यामुळं पहिले थोडा अभ्यास अंडरस्टँडिंग करून घेणे, प्रश्न सोडवणे, त्यातून काही ज्या काही चुका वगैरे होतात त्याच्यानंतर नोट्स बनवणे. तर हे ज्यांनी नोट्सचा प्रश्न विचारला यांनी नोट्स बनवल्या, त्याचा खूप त्यांना फायदा पण झाला.
त्यामुळे सर एक PYQ आणि नोट्सबद्दल एक ब्रिज आहे, त्याबद्दल मी समजून सांगतो की म्हणजे माझ्या बाबतीत ते वर्क झालं की आपण जेव्हा फर्स्ट टाईम रिडिंग करतो त्यावेळी आपण फक्त अंडरस्टँडिंगवर भर दिला पाहिजे, जास्त काय सब्जेक्टमध्ये रुची घेणं महत्त्वाचं आहे खूप.
हां,
त्याच्यानंतर जेव्हा सेकंड जेव्हा आपली रिडिंग होते त्यामध्ये पहिल्यांदा PYQ केले पाहिजे असं वाटतं मला, कारण की तो आपण एक प्रोफेशनली आपण तो सिलेबस वाचत असतो. सेकंड टाईम जेव्हा PYQ वाचतो त्यावेळी आपल्याला कळून जातं की हा आपला त्या रिडिंगमध्ये आपला हा पॉईंटवर राहून गेला होता जो की कव्हर करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी आपण तिसऱ्यांदा आपण रिडिंग करतो त्यावेळी PYQ सोडून नंतरच नोट्स करण्यासाठी आपण घेतलं पाहिजे.
खूप महत्त्वाची गोष्ट होती. पहा, त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की रिव्हिजन टेक्निक्स काय वापरले तुम्ही, revision techniques?
Yes sir, revision techniques मला असं वाटतं की मी जे फॅक्च्युअल डाटा आहे तो मी जास्त लक्षात ठेवू शकत नाही, जास्त लाँग टर्मसाठी, एक शॉर्ट टर्म मेमरीमध्ये राहते. त्यामुळे मी असं केलं की पहिल्यांदा मग ते टेक्निक इव्हॉल्व झाली अशी की मराठी जे पुस्तक होतं त्याच्यामध्ये चार्ट्स मध्ये तयार केले होते मी. का जर शब्दाचे मतलब एवढे जाती आहेत तर त्यामध्ये कन्फ्युजन होतं आपला, तर एकाच आपल्याला पानावर दिसलं पाहिजे, तेव्हा आपण मग कम्पेअर करू शकतो.
बरोबर,
तर नंतर ते प्रत्येक सब्जेक्टमध्ये वापरायला लागलो मी की पूर्ण जे पुस्तक आहे त्यामधला फॅक्च्युअल डाटा छोट्या छोट्या अक्षरांमध्ये का होईना आपण एकाच पानावर पूर्ण घ्यावा आणि परीक्षेच्या आधी तो जो अवघड वाटतोय तो तेवढाच आपण वाचूया आणि त्यामध्ये करूया.
चांगली आयडिया आहे. फ्लो चार्ट्स बनवणे किंवा ट्री डायग्राम, काही लोक त्याला माइंड मॅप म्हणतात, ते करणे आणि परीक्षेच्या आधी आपल्याला रिवाईज करता येईल अशा फॅक्ट एका जागेवर असणे, तर रिव्हिजन करून करून त्यांनी या पद्धतीने रिव्हिजन केले. खूप इनोव्हेटिव्ह आयडिया आहे, म्हणजे मार्केटमध्ये बरेच लोक करतात, पण फ्लो चार्ट, ट्री डायग्राम त्या टाईपमध्ये. पुढचा प्रश्न होता की प्रिलिम्स अप्रोच अबाउट स्टडी आणि क्वेश्चन्स इन एक्झाम हॉल. त्यांचं म्हणणं आहे की प्रिलिम्सच्या अप्रोचच्या बाबतीमध्ये लॉजिकली प्रश्न सोडवणे, एक्झाम हॉलमध्ये कसं सोडवले किंवा कसे सोडवायला पाहिजे त्याच्याविषयी त्यांनी तो प्रश्न विचारला.
याच्याबद्दल एक उदाहरण आहे माझ्याकडं की HRD जो विषय HRDचा 150 मार्कचा पेपर असतो GS 3 याच्यामध्ये, तर 2022 साली मला असं वाटतं की 95 मार्क होते मला. आणि ज्यावेळी मी 2023चा अभ्यास करायला घेतला त्यावेळी मला असं वाटलं की एक आपल्याला क्वेश्चन आपला मार्क्स स्कोअर वाढणार कसा आहे. 2100 आपल्याला ज्यावेळेस रँकमध्ये जायचं आहे चांगले, म्हणजे त्यावेळेस टार्गेट होतं की टॉप 100मध्ये तरी जावं की मग, तर 110 मार्क्स त्यासाठी गरजेचे आहेत आपल्याला.
बरोबर.
तर हे 15 मार्क्सचं पुश करण्यासाठी मी बघत होतो की आपले कुठले क्वेश्चन चुकलेले आपण बरोबर आणू शकतो. तर मला एकही असं सापडलं नाही की अभ्यास करून सुद्धा की केलं नाही. तर मग मी काय केलं की PYQ जे आहेत ते, तर एकच मार्क्स हे होता की AI technique जे असते, जास्तीत जास्त डाटा आपण टाकतो तर एक चांगलं आपल्याला त्यातून डिसिजन मिळालं. तसंच मी की रोज 200-200 क्वेश्चन सोडवायचे HRDचे आणि त्यातून मला 110 मार्क्स आलेले आहेत.
अरे वा वा, खूप खूप अभिनंदन. 110 HRDमध्ये आणि ते पण 95 ते 110 झाले, म्हणजे 15 मार्कांची ग्रोथ. PYQ analysis आणि बल्कमध्ये PYQ सोडून सोडून ते स्किल डेव्हलप केले की तो अप्रोच ज्याला आपण म्हणतो किंवा लॉजिकली कसे सोडवायचे. तर त्यांच्या असं लक्षात आलं की कंटेंटला तर काय मार्क वाढत नाही, मग आपण ते काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
कंटेंट मार्क वाढत
खूप चांगली गोष्ट होती. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय की आता मे बी तुमच्या पर्सनॅलिटीचा भाग असेल तर त्यांचा प्रश्न होता की तुम्ही मेडिटेशन वगैरे काही करत होतात का प्रिपरेशनच्या काळामध्ये?
मेडिटेशनचं स्पेसिफिक केलं नाही, पण मला असं वाटतं की माझी दुसरी एक टेक्निक असावी मेडिटेशनची, की मेडिटेशनचे फायदे जर एखाद्याला मिळत असतील तर मा दुसऱ्या पद्धतीने मिळाले असतील. की मी एकदम स्वतःला बबलमध्ये करून घेतलं होतं.
हो.
माझ्या लायब्ररीतल्या मुलांना माहीत नव्हतं की त्यांना
कोण किंवा
2022मध्ये त्यांना पोहोचले वगैरे, एकही ओळखीच नव्हतं.
ओके,
माझ्या शेजारी 8 महिने बसत होते, पण त्याचं नाव माहीत नव्हतं मला. ही म्हणजे बल्क जो आपण हे करतो की आपल्या शेजारचं एन्व्हायरमेंट जे आहे ना तेच मेडिटेशन चं वर्क केलं माझ्यासाठी असं मला वाटतं. त्याचं एक आपण असं म्हणतो एन्व्हायरमेंट असं काम माझे असे म्हणजे हे मला लाईफ टाईमसाठी एक धडा आहे की एन्व्हायरमेंट आपण जेव्हा तयार करतो तर एन्व्हायरमेंट एक रिलेटिव्ह वेलोसिटी आपण ऐकतो की जेव्हा ट्रेन एका साईडला एका बाजूला जेव्हा पळते ते ट्रेन एन्व्हायरमेंटचं काम करते. आपण ज्या साईडला ट्रेन घेऊन जाऊ तर त्या ट्रेनचं स्पीड आपल्याला मिळणार आहे, आपल्या स्पीडमध्ये ॲड होणार आहे. तेच मेन.
चांगलं आहे. तर आमचे एक मित्र आहेत, ते UPSCचे इंटरव्ह्यू दिले होते आणि दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी बाकी सगळ्यांना सांगितलं होतं की माझा पहिला अटेम्प्ट आहे, म्हणजे कोणी विचारणार नाही किंवा काही नाही. तर हीच बबलचा अर्थ काय होतो माहिती का, की ते स्वतःला एका सेपरेट करून घेणं, बाकीच्यांमध्ये मिक्स न होणं, किंवा जसं त्यांनी सांगितलं की 22ला पोस्ट हे न मिळवता आपला आपला गप्प अभ्यास करणे. त्यामुळे त्यांना कदाचित मेडिटेशनची गरज नाही पडली, पण मेडिटेशन केलं पाहिजे. किंवा तुम्हाला जर तसं वाटत असेल की लॅप्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन होते तर ती पण एक चांगली पद्धत आहे. तर यांचे जवळपास सगळे प्रश्न संपलेत. दुसरं एक की मेन्सच्या बाबतीमध्ये जसं तुम्ही याच्या वेळेला सांगितलं की PYQ खूप सोडवले, लॉजिकल अप्रोचवर काम केलं, त्यामुळे HRDचे मार्क वाढले. बाकी इन जनरल 22 to 23 मेन्समध्ये तुमचा जो काही ग्रोथ झाली, म्हणजे नाही म्हटलं तर तुम्हाला 460 मार्क मेन्सला होते, तर त्या इम्प्रुव्हमेंटसाठी अजून कुठल्या गोष्टीवर झाल्या असं वाटतं तुम्हाला?
येस सर, याबद्दल ब्रीफ एक आन्सर देतो. पहिला म्हणजे पेपरनुसार पहिला जो पेपर असतो सब्जेक्टिव्ह, त्यामध्ये जेव्हा मी शेवटची टेस्ट सिरीज दिली 20 दिवसात पेपरच्या, त्यावेळी मला स्वतःला असं वाटत नव्हतं की समाधानकारक त्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट केलेली आहे. तर मराठीमध्ये मी थोडं अक्षरामध्ये थोडीफार म्हणजे सुधारणा नाही पण व्यवस्थितपणा आणला. इंग्लिशमध्ये काय केलं की माझ्या मित्रांना सांगितलं की त्यामध्ये आपण एक असे शब्द ॲड करू शकतो की त्यामुळे इम्प्रेसिव्ह वाटू शकतं. उदाहरणार्थ जर यू शब्द आहे तर त्यासाठी काय आपण शब्द एक दुसरा टाकू शकतो की त्यामुळे ते कदाचित आपल्या ज्ञान जास्त असावं इंग्लिशचं असं वाटू शकतं, असं आपण एक किमान एक तयार करू तिथं त्या पेपरमध्ये. तर त्याच्यानुसार मी वोकॅब्युलरीचे काही प्रशब्द काढले जे की अवघड होते किंवा असे जनरल
एखादा एक्झाम्पल देता आलं तर आठवलं तर
आहे एक्झाम्पल.
तुम्ही असं स्पेसिफिक शब्द म्हणताय का की समजा दाय एक शब्द असतो PHY, पूर्वी खूप वापरायचे ग्रामरमध्ये, आता कोणी वापरत नाही, असे शब्द का एखादी ज्याला आपण फ्रेज म्हणतो किंवा एक पर्टिक्युलर जार्गन असते प्रत्येक विषयाची, तशी जार्गन म्हणताय?
म्हणजे एकाच शब्दासाठी भरपूर शब्द असतात इंग्लिशमध्ये, तर त्या शब्दाच्या जागी तो शब्द आपण वाक्यात उपयोग करून वापरू शकतो का, त्याच्यामुळं एक 36 मार्क मिळाले मला इंग्लिशमध्ये, जे की मागच्या 21 पासून एक मोठी इम्प्रूव्हमेंट आहे.
ओके, हां, हो, 36 मार्क आहे, one of the top mark, म्हणजे 23ला मला वाटतं हायेस्टच मार्क आहे इंग्लिशला 36 मार्क. तर खूप खूप अभिनंदन त्यासाठी.
Thank you sir.
आणि ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या, त्यांनी जे सांगितले की स्पेसिफिक शब्द त्यांनी इंग्लिशसाठी काढून ठेवले होते की जे आपल्याला काहीतरी वेगळं, म्हणजे नॉर्मल शब्दांपेक्षा वेगळे आणि कमी शब्दांमध्ये जास्त अर्थ कळेल असं.
तर जो सेकंड पेपर आहे मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह, त्याच्यामध्ये मी भरपूर पेपर दिले होते. 2020 सालीचे PSIपासूनचे कंबाईनचे जवळजवळ प्रत्येक प्रिलिम्स कवर करत होतो, राज्यसेवेचे प्रत्येक मेन कवर होत होतो. त्यामुळे मला असं वाटतं की एक स्पेसिफिक असा अप्रोच नव्हता, स्ट्रॅटेजी नव्हती, पण सरावामुळे ते झाले असतील, मार्क वाढले असतील. त्याच्यामध्ये इंग्लिश मी जास्त कवर केलं आणि वॉकेब्युलरी परफेक्ट करून ठेवली होती. मागच्या अटेम्प्टपेक्षा मला वाटते जे 65 मार्क होते 2022 साली आणि 77च्या आसपास मार्क आहेत 23 साली. तर त्यामुळे वॉकेब्युलरीचा आणि इंग्लिश जी थिअरी आहे त्याचा मला असं वाटतं की चांगला उपयोग झाला. GS 1 जो आहे, GS 1मध्ये इतिहास मला अवघड जात होतं. मला म्हणजे एक भरपूर मार्क नाही, 94 आहेत, जे की टॉपरपेक्षा बरेच 10 मार्क कमी आहेत. पण
नाही नाही, मला वाटतं 23मध्ये 94 डिसेंट स्कोर, 22ला GS1मध्ये 124पर्यंत टॉपर होता.
येस
आता आपल्याला खूप जास्त मार्क तेवढे दिसत नाही, त्या मानाने ठीकच आहे.
येस, त्यामध्ये दोन जे मेन सब्जेक्ट आहेत की एक इतिहास. इतिहासचं मला असं वाटत होतं की मला चांगला इतिहास येतो, अंडरस्टँडिंग चांगलं आहे आपलं, तर ठीक आहे. तर पण माझा एक स्कोर जात नव्हता जास्त. त्याच्यानंतर मी प्रमोद चौगुले सरांची एक ऑडिओ क्लिप ऐकली होती त्यांच्या टेलिग्राम चॅनलवर. त्यांनी एक अप्रोच दिला होता की एक दोन प्रकारचं अंडरस्टँडिंग करू शकतो आपण इतिहासाचं, की एक उपयोजन, की कदाचित आपण वाचतोय तर आपल्याला कधी नंतर उपयोगात आणू शकतो का आपण, त्या प्रकारचं व्यक्ती केंद्रित एक अभ्यास असतो, एक घटना केंद्रित अभ्यास. उदाहरणार्थ व्यक्ती केंद्रित म्हणजे एखादे हे आहेत का समजा महात्मा फुले असतील, किंवा महात्मा फुले तर जनरल सर्वजण करत असतात, जसं की एक GD बिर्लासारखी व्यक्ती असेल तर एक ती व्यक्ती समजून घेतली पाहिजे आपण. आपण थिअरी वाचतो भरपूर. उदाहरणार्थ एक प्रश्न होता इतिहासामध्ये, जे काळकर्ते जे शिवराम परांजपे जे होते त्यांच्यावर प्रश्न आला होता की त्याचे दोन पेपर आहेत.
हो कर
एक पेपर जो आहे त्यांनी झालवाद्यांसोबत असताना तयार त्याचं काढला होता आणि दुसरा जे गांधीजींच्यासोबत. तर ह्या व्यक्तीची जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळी त्या व्यक्तीची विचारधारा कशी एक चेंज झाली किंवा काय त्यांचा अप्रोच होता, तर आपण त्या अप्रोचनुसार बरोबर क्वेश्चन अंडरस्टँडिंगला महत्त्व दिलं पाहिजे. व्यक्तिकेंद्रित आणि घटना केंद्रित अभ्यास इतिहास झाला पाहिजे, त्यातून मला भरपूर इम्प्रुव्हमेंट झाली इतिहासची. दुसरं म्हणजे भूगोल. भूगोलसाठी स्पेसिफिक सोर्स वापरला होता मी. दीपस्तंभाचं जे पुस्तक आहे, जे दोन दीपस्तंभ आहेत, भारताचा इतिहास आणि महाराष्ट्राचा इतिहास, एकदम स्पेसिफिक. मी कधी सौदीमध्ये मोठा जास्त डाटा आहे म्हणून मी सौदीला कधीच
भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल ते इतिहास झाला.
ओके सॉरी, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल यामध्ये दीपस्तंभाचे पुस्तक मी वापरलं होतं. ते सौदीचं मी कधीच ॲक्च्युअली की वापरलं नव्हतं, जास्त डाटा मिळवायचा प्रयत्न केला नव्हता, अंडरस्टँडिंगलाच महत्त्व दिलं होतं. मॅप जी रिडिंग होती माझी ती चांगली होती आणि त्यामुळं एक त्यामध्ये सुद्धा चांगला स्कोर आला. कृषीमध्ये मी जास्त सोर्स वापरले. रंजन कोळंबे सरांचं जे पुस्तक आहे ते मेन, हां, जे मेन सोर्स ठेवलं, त्यामध्ये ज्ञानदीपचं जे आहे त्याचं व्हॅल्यू ॲडिशन केली.
मॅडमचं पुस्तक ना अमृत
येस सर, त्याची व्हॅल्यू ॲडिशन केली. चोरमले सरांच्या पुस्तकाची व्हॅल्यू ॲडिशन केली आणि त्यातून थोडा स्कोअर इम्प्रूव्ह झाला माझा. GS 2च्याबद्दल बोलायचं झालं तर त्यामध्ये पॉलिटी जे आहे, कोअर पॉलिटीमध्ये एका स्पेसिफिक इम्प्रूव्हमेंट आपण करू शकतो 1 ते 2 मार्काची, त्यामुळं त्याचा जास्त त्यावर स्ट्रेस घेतला नाही मी. पंचायत राजमध्ये माझं खूप वीक होतं, जे 2022मध्ये जे केलं होतं, एकदम आत एकदम कोअरमध्ये जाऊन जे डार्क आहे पंचायत राजमधला जो डार्क भाग आहे त्यामध्ये जाऊन प्रश्न विचारतात असं मला त्यामध्ये जाणवलं. तर मी पंचायत राजचं एकदम स्पेसिफिक अभ्यास केला. त्यामुळं
कशातून केला?
पंचायत राजचं सर किशोर लवटे सरांचं ते पुस्तक आहे आणि क्लासचे नोट्स वगैरे होत्या माझ्याकडं, त्याच्यानुसार मी एक पाठांतर जे आहे पंचायत राजमध्ये, पंचायत राजचं मला असं वाटतं की आपण असं करू शकतो की रोज एक स्थानिक स्वराज्य संस्था, आज ग्रामपंचायत जर आहे, हां, म्हणजे हे शेवटचा जो महिना आहे त्यामध्ये, कारण की रोज पंचायत राज जर केलं आपण तरच ते कदाचित म्हणजे माझ्यासारख्यासाठी ते ज्याचं फॅक्च्युअल डाटा क्लिअर नाही आहे त्यासाठी उपयोगी ठरू शकते ट्रिक.
ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. आणि ते थोडं फंक्शनल जास्त विचारतात, म्हणजे जिल्हा परिषदची स्थायी कमिटी कशी काम करते, याच्या मीटिंगमध्ये कोण कोण असतं, कुठला.
हो, 2x3 आहे की 3x5 हे इतकं ते स्पेसिफिकली जात आहेत आज. तर ते एकदम डीप अभ्यास करणं पंचायत राजचं गरज आहे. पॉलिटी 2मध्ये जे मागच्या वेळेस माझ्या रिव्हिजन कमी पडल्या होत्या त्यावर मी फोकस केला आणि त्यामध्ये सुद्धा थोडंफार इम्प्रूव्हमेंट झाला असेल. कायद्याच्या बाबतीत मी PSIच्या मेनचा अभ्यास केल्यामुळं एक
तुम्ही पॉलिटी 2 म्हणण्यापेक्षा पार्ट 2 बद्दल बोलताय ना?
Okay, polity part 2, yes yes, polity part 2मध्ये ॲक्टचा चांगला अभ्यास होता.
Polity part 2 governance ॲक्टसोबत.
बाकी सगळं थिअरी मी रिव्हिजनच्या माध्यमातून कव्हर करत आणली होती. आणि जे HRD जो GS paper 3 आहे त्याच्याबद्दल मागे सांगितलं तसं जास्तीत जास्त जो क्वेश्चनचा डाटा आहे, म्हणजे जनरली आपल्याला असं असतं की HRDमध्ये भरपूर क्वेश्चन असे सापडतात की क्वेश्चनचा पूर्ण आपल्याला अभ्यास आहे, पण दोन क्वेश्चन दोन पर्यायामध्ये आपण कन्फ्यूज आहे की हा पण वाटतो तो पण वाटतोय.
बरोबर बरोबर.
जनरली 50% तो चुकायची जी प्रोबेबिलिटी असते ती आपण कमी आणू शकतो जास्तीत जास्त क्वेश्चन सोडून, की आपण जो अनुभवी असल्याचा फायदा हाच असतो की तुम्हाला जाणवतं की कदाचित मला माहीत नाही पण हे बरोबर आहे.
हे जे आपण ठोकताळे म्हणतो किंवा आपण लॉजिकल अप्रोच म्हणतो ना, तोच हा प्रकार आहे की ते कधी कधी आपल्याला रिझन नाही हे काय बाबा, कारण कळत नाही, पण हा हेच उत्तर असणार, हेच उत्तर असतं.
हां,
तर तो तुम्ही जे म्हटले की अनुभव आहे ना, तो PYQचा अनालिसिस करून बॅक ऑफ the mind develop होतो की अरे असा प्रकारचा प्रश्न तेव्हा विचारला होता, त्याचं उत्तर ते होतं, आता इथे हे असू शकतं, तोच प्रकार.
जो आता GS 4 जो आहे, GS 4 जास्तीत जास्त इकॉनॉमिक्स 120 मार्क. तर इकॉनॉमिक्ससाठी जो आहे मी फक्त देसले सरांच्या पुस्तकाचा वापर केला होता. त्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन वगैरे मी भरपूर ऐकलं होतं त्याबद्दल, पण त्याबद्दल कदाचित अनफॉर्च्युनेटली वेळ मला जास्त मिळाला नाही आहे त्या मेन्सचं प्रिपरेशन करताना, त्यामुळं ते राहून गेलं. पण 79 मार्क्स आहेत जे की
खूप चांगलं, 79 is a very good score.
म्हणजे की एक चांगला स्कोअर आहे या वर्षीच्या जो आहे त्याप्रमाणे. त्या देसले सरांच्या पुस्तकाचे नोट्स काढल्या मी आणि नोट्स खूप वेळा रिवाईज केल्या, त्याच्यामुळे रिव्हिजन्स जास्त असल्या मला असं वाटतं रिव्हिजन्स जास्त होत्या, हे कारण होतं इकॉनॉमिक्समध्ये फक्त एका पुस्तकाच्या बेसवर मार्क घेण्यास.
आणि सायन्स अँड टेकचं काय?
हां, सायन्स अँड टेक जे आहे तो एक डायनॅमिक आपण म्हणू शकतो की आपण त्यावर फोकस केला तर ते तितके मार्क येतील असं वाटत नाही. एक बेस पुस्तक एखादं घेऊन त्याचा अभ्यास केला तर एक जनरल ॲव्हरेजपर्यंत मार्क आपण घेऊ शकतो.
खूप छान सांग. मेन्स स्पेसिफिकली विषयानुसार त्यांनी सांगितलं. इंटरव्ह्यूच्या तयारीबद्दल थोडं सांगा.
येस सर, इंटरव्ह्यूमध्ये मला असं वाटतं की दोन अप्रोच आहेत इंटरव्ह्यूच्या माझ्याबद्दल. जो की मागच्या जो 2022ची मिळेल त्यामुळे 68 मार्क होते मला आणि यावेळी कमी झाले माझे 62 मार्क आहेत. त्यामध्ये ॲप्रोच मला वाटतं की या मागच्या वेळेसचा माझा बेटर ॲप्रोच होता की मागच्या वेळेस जेव्हा मला मार्क्स कमी होते पण असं वाटत होतं मला की एक आपण पोस्ट मिळेल आपल्याला मिळू शकते, पण आपल्याला मार्क्स चांगले पाहिजेत इंटरव्ह्यू. त्यामुळे एक मी खूप फ्री माइंडने गेलो होतो. लिटरली मी असं विचार करून गेलो होतो की आत आपले मित्र बसले त्यामध्ये जाऊन आपण गप्पा मारायचे. आणि त्याचा एक अभ्यास खूप कमी होता इंटरव्ह्यूचा माझा, तरीसुद्धा 68 मार्क आले मला. आणि यावेळेस त्याच्या विरुद्ध यावेळेस मी असं अप्रोच घेऊन गेलो होतो की आपल्याला 70च्या आसपास मार्क आलेच पाहिजे, तर डेप्युटी कलेक्टर, कारण की स्कोअर प्रत्येक पुढच्या वेळेस येईल.
अरे याची गॅरंटी.
हा, ते नशिबाचा भाग असतो कधी कधी की कदाचित आपला अभ्यास पुढच्या वेळेस कमी पडू शकतो. तर यावेळेस आपल्याला बर्डन घेतलं मी त्याचं खूप, आणि त्यामुळं मला असं वाटतं की जे काही ब्लंडर्स मी केलेले मला आठवतात अजून इंटरव्ह्यूमधले, ते त्यामुळे झाले. पण ठीक आहे, चांगला रिझल्ट आला. त्यामुळे
आता ब्लंडरबद्दल जर तुमची इच्छा असेल सांगायची तर जेणेकरून पुढे जर कोणी करणार असेल तर ते अवॉइड करता येईल, तर सांगत असेल तर तुम्ही सांगू शकता कुठे चुकलं म्हणजे ब्लंडर म्हणतायत.
इंटरव्ह्यूमध्ये एक देवानंद शिंदे सरांचं पॅनल होतं, त्याच्यामध्ये मला असं विचारलं होतं की पॉलिटिकल तुम्हाला नॉलेज आहे का, लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ असे एक लोकसभा मतदारसंघ सांगा, असा एक विधानसभा मतदारसंघ सांगा की दोन जिल्ह्यामध्ये येतात असं.
ओके.
आणि त्यामध्ये मला आता पॉलिटिकल नॉलेज आहे बऱ्यापैकी, आपण प्रत्येकालाच एक जनरल असतं, आपल्या जिल्ह्याचं तर किमान असतं. मला एवढं माहीत होतं की जो फलटणचा जो फलटण असेल, माळशिरस तालुका असेल, त्यामध्ये काहीतरी कॉन्फ्लिक्ट होत असतं त्याबद्दल. पण त्यामध्ये एक बर्डन घेऊन गेल्यामुळं जी विचाराची जी हे आहे रिकॉलिंग झालं नाही माझं व्यवस्थित, आणि तिथं मी एक चुकीचं उत्तर देऊन बसलो. पॅरालिम्पिक्सचे जे ट्रेंडिंग होते ते मेडल टॅली मी करायचं विसरून गेलो. आणि असे एक दोन आता इतकं आठवतं आहे मला त्याच्यामध्ये.
तर तुमचं म्हणणं आहे की ते फॅक्च्युअली मी चुकीचं सांगितलं.
फॅक्च्युअल म्हणजे किमान प्रिपरेशन तरी त्यामध्ये केलं, त्याच्यात जे करंट अफेअर्स आहेत ते आपल्या अवेअरनेस चेक करत असतात, ते येणं गरजेचं असतं तिथं.
ठीक आहे, हरकत नाही. दुसरा असा विषय होता की आता जे काही 1 डिसेंबरला तयारी करणारे विद्यार्थी आहेत आणि काय की खूप जणांच्या बाबतीमध्ये खूप प्रचंड टेन्शन आहे, प्रेशर. काही लोकांना आतापर्यंत काही सर्व्हिस नाही आहे, वय वाढलेलं आहे, परफॉर्मन्स प्रेशर वाढते, परीक्षा डिले होत चालल्या आहेत आणि अजून बरेचसे सोशल प्रेशर्स वगैरे असतात. तर त्या प्रेशरला हँडल करून आपण चांगला परफॉर्म कसं करू शकतो?
प्रेशरला आता मी असं भरपूर माझ्या आसपास उदाहरण बघितलेत की एक पूर्ण भरपूर प्रेशर असतं त्यांच्या ह्याच्यावर. त्याच्यामध्ये एक प्रेशरला एलिमिनेट करण्याची एक टेक्निक आहे की आपण फॅक्च्युअल जे अभ्यासावर आपले फोकस जर करत राहिलं तर मला असं वाटतं की थोडाफार कॉन्फिडन्स येत जातो आपल्याला. आणि भरपूर आपण जर त्यामध्ये वर्क केलं तर मला असं वाटतं की ते प्रेशर थोडं थोडं कमी, प्रेशर अजिबातच कुणाला नसतं असं पण काही नाही आहे. आपल्या सिच्युएशननुसार प्रत्येकाला ते ॲक्सेप्ट करून चालावं लागतं. त्यामुळं एक प्रेशर डील करणं हे कदाचित.
आणि चांगलं म्हणजे शुभम आता MPSC तयारी करणार आहेत, तर ते पण त्यांचं पुढचं असेलच. तर त्या एक अजून एक दोन प्रश्न आहेत. तर प्रिलिम्सला स्पेसिफिकली आता कसं आहे, तुम्ही तर म्हणजे थोडं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळं किंवा सॉरी टेक्निकल असल्यामुळं सायन्सचा तेवढा प्रॉब्लेम कदाचित तुम्हाला आला नसेल. तर प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये जे भीतीदायक सध्या वाटतं, एक थोडं जिओग्राफी आणि जनरल सायन्स खूप जणांना प्रॉब्लेम होतो, तर त्याची तयारी तुम्ही कशी केली?
जनरल सायन्सची तयारी मी जास्त स्टेट बोर्डचे पुस्तकं वापरले होते. म्हणजे जास्त एक ते दोन रिडिंग केलं होतं सुरुवातीला आणि सचिन बसके सरांचं जे पुस्तक आहे त्याचे एकदम स्पेसिफिक अभ्यास केला होता. भरपूर फॅक्च्युअल डाटा वगैरे त्यामध्ये करून ठेवलं होतं. त्यामुळं चांगला अप्रोच होता माझा सायन्सबद्दल. आणि माझा जो 11वी 12वीचा जो अभ्यास आहे तो सुद्धा मला 2-3 ठिकाणी प्रत्येक परीक्षेला मदत करत होता. दुसरं म्हणजे जे जिओग्राफी जे आहे, जिओग्राफीचं मला असं वाटतं की माझा थोडासा जिओग्राफीकडे बघण्याचा जो अँगल आहे तो डिफरंट आहे. मी मॅप बेसवर पूर्ण अभ्यास केला होता. जो प्राकृतिक भूगोल आहे त्याच्यापासून सुरुवात करून नदी प्रणालीनुसार मी पूर्ण आपल्या महाराष्ट्राचा नकाशा असेल तर नदी प्रणालीनुसार केला होता. मग मी दरवेळेस जाताना फक्त पुस्तक हातात घ्यायचो, दोन दोन तास चालायचो, बाकीचा वेळ पूर्ण मी दुसऱ्या सब्जेक्टमध्ये द्यायचो. अंडरस्टँडिंगवर मला असं वाटतं भूगोल टॅकल झाला.
आणि आपण 23चा पेपर जर बघितला प्रिलिम्सचा, ऑलमोस्ट ऑल क्वेश्चन्स अंडरस्टँडिंग होते, रिझन्स विचारले होते की याचं कारण काय, त्याचं कारण काय. आणि दुसरं एक स्पेसिफिकली आता मार्केटमध्ये काय होतं की खूप सोर्सेसबद्दल चर्चा असते, तर सोर्सेसबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे काय केलं पाहिजे मेन्सच्या बाबतीमध्ये पर्टिक्युलरली, किती सोर्सेस काय, थोडंसं नाव नाही घेतलं एखादं सोर्स तरी चालेल, पण नेमकं की जनरली किती वाचले पाहिजे, काय केले पाहिजे, किंवा काय
सोर्सचं मला असं वाटतं की प्रत्येकाच्या जे अभ्यास आहे त्यामध्ये सोर्स त्यांना स्वतः आपल्या अभ्यासानुसार, आपल्या स्वभावानुसार सोर्स त्यांनी केला पाहिजे. एक मी सुचवू शकतो की कमीत कमी सोर्स वापरा, पण प्रत्येकाच्या बाबतीत ते खरं असेल असं नाही.
सांगा.
कदाचित आता मला कृषीला इतके सोर्स लागले कारण माझं त्याबद्दल कमी होतं. एखादा आता मला त्यामध्ये इकॉनॉमिक्सला मला कमी सोर्स लागले, पण एखाद्याचं अंडरस्टँडिंग जर कमी असेल तर त्यांना नक्कीच दुसरा सोर्स वापरला पाहिजे. ह्या अप्रोच असला पाहिजे सोर्सबद्दल. भरमसाठ सोर्स वापरणे, त्यामुळे रिव्हिजन कमी होणे हा खूप मोठा ब्लंडर ठरू शकतो, कारण शेवटचा अटेम्प्ट आहे.
हे खूप महत्त्वाची गोष्ट होती की आपापल्या पर्सनॅलिटीला सूट होईल अशा पद्धतीने केलं पाहिजे. काही लोकांना खूप जास्त सोर्सेस वापरायची सवय असते, काही लोकांना खूप लिमिटेडमध्ये जास्त असतं रिव्हिजन. तर या अशा पद्धतीने त्यांनी सगळी तयारी केलेली आहे. तर मला असं वाटतं तर बऱ्यापैकी क्वेश्चन आपले संपलेले आहेत. त्यांनी आपल्याला भरपूर वेळ दिला. Shubham, thank you very much इथं आल्याबद्दल आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir. याचा जो वापर आपल्या ग्रामीण भागातील लोक जे आहेत किंवा ज्यांना गरजू आहेत त्यांना होईल अशी अपेक्षा ठेवतो. Thank you. माझ्या जो जर्नी आहे त्याचा जो सार आहे तो मी सांगितला, त्याचा तुम्हाला उपयोग व्हायला असं अपेक्षा करतो.
हां हां हां
Thank you.
नक्की सगळ्यांना उपयोग होईल.
आणि मला प्लॅटफॉर्मबरोबर बोलावलं आणि अशी संधी दिली याबद्दल काकडे सरांचे आभार.
Welcome, welcome. Thank you very much.